लोकसभेला तुतारीच्या मागे जी अदृश्य शक्ती होती ती आमचीच होती, असं म्हणून हर्षवर्धन पाटलांनी इंदापुरात अजितदादांना शिंगावर घेतलं. दादांनी बघतोच कसा आमदार होतो या आपल्या स्टाईलमध्ये datta bharne या आपल्या मुरल्याला खेळाडूला बळ दिलं. मात्र शरद पवारांची ताकद आणि हर्षवर्धन पाटलांची मनी मसल पॉवर पाहता यंदा पाटील आमदार फिक्स अशी जणू सगळ्यांनीच मनाशी खुणगाटच बांधली होती. पण इतक्यात मैदानात उतरली Pravin Mane यांची किटली. या किटलीला खरं तर सुरुवातीला सर्वांनीच हलक्यात घेतलं. ही तुतारी किटलीला ऐकणार नाही असा सगळ्यांचाच समज. पण या किटलीने मतदानाच्या दिवशी अशी काही भिंगरी फिरवली की तुतारीची पुंगीच वाजली आणि मैदान मारलं पुन्हा एकदा दत्ता मामा भरणे यांनी. इंदापुरात नेमकं काय घडलं हेच सविस्तरपणे पाहूयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. एकेकाळी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असणारं आणि महाराष्ट्र काँग्रेसच्या यादीतील सर्वात मोठं नाव म्हणजे harshvardhan patil. या पाटलांचा पश्चिम महाराष्ट्रात चांगलाच दबदबा होता. इंदापुरात तर सगळं काही पाटील म्हणतील तसंच असा कारभार चालू होता. पण 2014ला पाटलांच्या गाडीला ब्रेक लावला तो अजितदादांचा शिलेदार म्हणून ओळखला जाणाऱ्या दत्ता मामा भरणे यांनी. यानंतर आमदारकीसाठी याच मुख्यमंत्री लेवलच्या माणसानं म्हणजेच हर्षवर्धन पाटलांनी कधी भाजप तर कधी तुतारीची पालखी वाहिली. पण दत्ता मामांच्या घड्याळासमोर हर्षवर्धन पाटलांच्या गुलालाचं टायमिंग नेहमीच चुकत राहिलं. खरं तर यंदाच्या विधानसभेला इंदापुरात बदलाचं वारं वाहत होतं. लोकसभेला इंदापुरातून घड्याळाला मतदान मायनसमध्ये होतं. थोडक्यात दत्ता मामांचा गेम होणार हे विरोधकांनी परफेक्ट ठरलं होतं. त्यामुळे लोकसभेला निकाल लागल्यापासूनच शरद पवारांची तुतारी हातात घ्यायला इंदापुरात चढाओढ सुरू झाली. त्यात सर्वात फ्रंटला नाव आलं ते Pravin Mane यांचं. इंदापुरातील राजकारणातील आणि सहकार क्षेत्रातील प्रभावशाली नेते दशरथ माने यांचे प्रवीण हे चिरंजीव. सोनाई उद्योग समूहाच्या माध्यमातून Pravin Mane हे नाव संपूर्ण तालुक्यात फेमस. अजितदादांसोबत असणाऱ्या मानेंनी विधानसभा डोक्यात ठेवून तुतारी हातात घेतली. ते निवडणूक लढवणार हे कन्फर्म वाटत असताना नाही नाही म्हणता म्हणता harshvardhan patil हे मोठं नाव शरद पवारांसोबत आलं. आता सहकार क्षेत्रातला एवढा बडा माणूस आपल्या पक्षात आल्यावर पवारांनी Pravin मानेंना पद्धतशीरपणे साईडलाईन केलं आणि पाटील यंदा बदला घेणारच अशा आविर्भावात तुतारीच्या प्रचाराला त्यांनी सुरुवात केली. पण ज्या Pravin मानेंना शरद पवारांनी हलक्यात घेतलं त्यांनी अपक्ष निवडणूक लढवत इंदापूरचं मैदान तापवलंय. किटली हे आपलं चिन्ह त्यांनी इंदापूरच्या घराघरात पोहोचवलं आणि दोन राष्ट्रवादीतला कडवा सामना असतानाही तब्बल 37,917 मतं खेचून आणली. खरं तर हाच आकडा गेम चेंजर ठरला आणि हर्षवर्धन पाटलांचं मत विभाजन होऊन विजयाचा भंडारा दत्ता मामांच्या पुन्हा एकदा कपाळाला लागला.
दत्तामामा यांचं हर्षवर्धन पाटलांच्या विरोधातील लीड होतं 19,410 इतकं आणि Pravin Mane यांनी घेतलेलं मतदान होतं 37,917 इतकं. थोडक्यात राजकारण कुठं मुरलं हे तोंडाने सांगायची गरज पडणार नाही. खरं तर इंदापुरात धनगर आणि मराठा समाजाचं मोठं प्राबल्य. दत्तामामा भरणे धनगर समाजातून येत असल्यामुळे त्या समाजाचं एकगट्टा मतदान घड्याळाला पडणार हे कन्फर्म होतं. विषय राहिला होता तो फक्त मराठा समाजाचा, कारण harshvardhan patil आणि Pravin Mane हे दोघेही बडे कारखानदार. त्या दोघेही मराठा समाजातूनच येत असल्यामुळे त्यांच्यात मोठ्या प्रमाणावर वोट ट्रान्सफर होणार हे कन्फर्म होतं. झालंही तसंच. प्रवीण मानेंच्या किटलीने तुतारीची पुंगी वाजवत पुन्हा एकदा दत्ता मामांना अप्पर हँड दिला. खरं तर एकेकाळी महत्त्वाच्या खात्यांचा मंत्रिपदाचा कारभार सांभाळणाऱ्या हर्षवर्धन पाटलांची यंदा हॅट्रिक झाली. पण ही हॅट्रिक विजयाची नाही तर पराभवाची झाली. पाटलांनी पक्ष बदलले, भूमिका बदलल्या, राजकारणात दम लावला, दिल्लीत वजन वाढवलं, पण हे सगळं करूनही आपल्या जवळ असणाऱ्या बारामतीतून अशी काही फिल्डिंग लागली की पाटलांना काही केल्या उभारी घ्यायला जमलंच नाही. बाकी इंदापुरात तुतारीची ही गत नेमकी कशामुळे झाली आहे, तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.